करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
माझं मला घर बांधण्यासाठी महाराष्ट्र शासन किंवा भारत सरकारने मला सोयी करून द्यावी आणि माझं घ घर लवकरात लवकर परिपूर्ण व्हावा ही आज महाराष्ट्र शासन किंवा केंद्र सरकारकडे मी प्र प्रार्थना करतो की लवकरात लवकर मला न्याय मिळावा. त्याशिवाय माझ्याची काही ज जमिनीचा विषय आहे, तो जमिनीचा विषय आज मी कोर्ट, प्रांत, कलेक्टर, कोकण आयुक्त, कोर्ट, प मुख्यमंत्र्यांकडे, कलेक्टरांकडे, त्याशिवाय आपले तहसीलदारांकडे पण मी सगळे कागदपत्र सोपवलेले असून किंवा त्याच्यावरती अद्याप काही कारवाई झाली नसून माझ्या ना नाविलाजास्तव किंवा माझी परिस्थितीच्या याच्यानुसार मी अगदीच ना हे असल्यामुळे एवढं फिरून फिरून मला न्याय मिळत नव्हता, म्हणून मी न्यायालयात गेलो असल्यामुळे न्यायालयात पण अजून दीर्घायुष चाललेले आहे. तर न्यायालयात जाऊन आज मला न्याय मिळेल ह्या आशेने मी मी आज तिथे केस दाखल केलेली केलेली आहे. तर ते ते आज त्याच्यावरती पण टाळाटाळ होत आहे. तर त्यावेळी मला मार्गदर्शन करून किंवा मला न्याय मिळावा लवकरात लवकर याची गव्हर्नमेंटने दक्षता घ्यावी. घरासाठी प्रयत्न केलेले मी आज प दहा एक दहा एक वर्ष ग्रामपंचायतीत मी पत्रव्यवहार केला. त्याच्यानंतर पंचायत समिती देवगड यांच्याकडे पण प मी पत्रव्यवहार केला. त्यानंतर तिथून तिथे काही मला न्याय मिळत नसल्यामुळे मी जिल्हा परिषद या ठिकाणी जा स्वतः जाऊन तिथे अर्ज दाखल केला की इंदिरा गांधी किंवा राजीव गांधी याच्यातनं घर बांधणीसाठी जो काय खर्च मिळेल तो मला मिळावा. तर त्या लोकांनी मला असं सांगितलं की जी यादीत तुमचं नाव दाखल झालं असल्यामुळे मी तुम्हाला एवढ्यात काय मिळणार नाही. मग मला सांगा, आज त्याच्या ते पाच वर्षे झाले, याच्यानंतर डी यादी तुमची परिपूर्ण केव्हा होणार, तपासणी केव्हा होणार आणि गरिबाला न्याय केव्हा मिळणार? ज्या घर पो एकदम पूर्ण शाप कोसळलं होतं त्याचा फोटो मी दे दाखवतो नंतर. मग त्याच्यावरती कागद घातलेला होता, मग त्या कागद घालून क दिवस काढत होतो. ते त्याची मी ग्रामपंचायत पण पत्र दिला किंवा हे या जिल्हा प पंचायत परिषद ते ते पण मी जाऊन पत्र दिलं, तरी पण त्याच्यावरती दुर्लक्ष केला गेला. या याच्यावरती या गरिबाला तुम्ही न्याय मिळवून द्या. माझ्या घराची अशी परिस्थिती पडून नासधूस झालेला होता. मी त्याच्या कागदपत्र घातलेले होते, तरी पण याच्यावरती काहीच कारवाई केलेली नसून माझ्याकडे त्याचे पुरावे आहेत आणि मी पुराव्याचा हे फोटो प्रकट करत आहे, दाखवत आहे. मी मी स सर्व तलाठी तलाठीपासून मंडळ अधिकारी कोर्ट, प्रांत कोर्ट, कलेक्टर कोर्ट, कोकण आयुक्त कोर्ट एवढं फिरून त्याच्यानंतर मी मुख्यमंत्र्यांकडे पण प पत्रव्यवहार केला. मग तरी पण त्याच्यावरती त्याशिवाय मी उपोषणाला बसणार म्हणून पण हे मी हे केलेलं होतं. तरी पण मला अद्याप त्याच्यावरती न्याय मिळाला नसून मला गरिबाला न्याय मिळवून द्यावा असं मी भारत सरकार किंवा महाराष्ट्र शासनाजवळ मी मागणी मागत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.